Tu hi re maza mitawa या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळते की आत्याही सुप्रियाला म्हणत असते की प्रोग्राम खूप छान झाला ना गं, आज दादा असता तर अजून छान मजा आली असते, असं या दोघींचं डिस्कशन सुरू असतं. इकडे अर्नव हा ईश्वरीला सामान नेण्यासाठी हेल्प करत असतो. ईश्वरीचा मोबाईल राहिला म्हणून ती मोबाईल आणायला जाते. या दोघींचं बोलणं त्याच्या कानावरती पडतं. तर आत्या म्हणत असते, राकेशच्या मनामध्ये ईश्वरीबद्दल प्रेम आहे, परंतु तिच्या मनात आहे की नाही हे आपल्याला माहिती नाही आणि ईश्वरीला हे सुद्धा माहिती नाही की राकेश आणि तिच्या लग्नाबद्दल आपण घरामध्ये बोलणी करत आहोत. तर सुप्रिया म्हणते, हे बाबा आल्यानंतर तेच बोलतील, म्हणजे ईश्वरीचे बाबा आल्यानंतर तेच तिच्याशी बोलतील आणि आपल्याला कुठे माहिती आहे ईश्वरीच्या मनात नक्की काय आहे. हे ऐकल्यानंतर आता अर्णवच्या पायाखालची जमीनच सरकते. ईश्वरी आल्याबरोबर त्याला म्हणते, सर या ना आतमध्ये, चहा घ्या आईच्या हातचा. तो म्हणतो, नाही नको, I have to go, I am getting late, मला उशीर होतोय असं म्हणून तो टेन्शनमध्ये घराबाहेर पडतो चहा न पिताच. त्याच्या डोक्यामध्ये सतत तेच प्रश्न सुरू असतात. स्वतःला खूप त्रास करून घेतो तो, मोठमोठ्याने ओरडतो गाडीमध्ये. घरी आल्यानंतर त्याला प्रचंड त्रास होत असतो की ईश्वरी आणि राकेश यांचं लग्न.